आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिक येथे डेअरीच्या जागेवर मराठा समाजाच्या पाचशे मुले व पाचशे मुली यांचे वसतिगृह तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या विभागीय कार्यालय या कामाचे भूमिपूजन अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था यांच्या माध्यमातून सदर काम मंजूर करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह राज्यातून अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून नाशिककर नागरिकांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आमदार देवयानी फरांदे यांनी केले.
मी महायुती सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांचे मनापासून आभार मानते की नाशिक जिल्ह्यासाठी, विभागासाठी ह्या ठिकाणी मराठा समाजासाठी जवळपास पाचशे मुलं आणि मुली ह्यांच्यासाठीचं अतिशय अद्ययावत असा वसतिगृहासाठी एकशे चोपन्न कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर धनगर समाजाच्या शंभर मुली आणि शंभर मुले ह्यांच्यासाठीच्या अद्ययावत वसतिगृहासाठीचा जवळपास त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मराठा समाजाच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, पालकमंत्री आदरणीय दादा भुसे, आदरणीय मंत्री महोदय छगनजी भुजबळ आणि आमचे लाडके नेते आदरणीय मंत्री गिरीश महाजन साहेब, आदरणीय लाडके मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या ह्या दोन्ही वसतिगृहाचा, वन विभागाच्या इमारतीचा, सुधीरभाऊ मुनगंटीवार ह्या सर्व तिन्ही इमारतींचा भूमिपूजन सोहळा दूध डेअरीच्या जागेवरती होणार आहे. आणि त्यानंतर ह्याची जो सभा जी आहे ती बसस्थानकाच्या जागेवरती मुंबई नाक्यावरती होणार आहे. एक नाशिक शहरामधून अतिशय महत्त्वाचं पाऊल समता आणि सामाजिक एकात्मतेच्या दृष्टिकोनातून हे पाऊल पडत आहे.
राज्याला जाती जातीमध्ये विभागण्याचं काम विरोधी पक्ष करत असताना आज ह्या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मराठा समाज असेल, माझा धनगर समाज असेल आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या लोकार्पण सोहळा ह्या ठिकाणी होत आहे. हा अतिशय सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा संदेश उद्या हे राज्याचे तिन्ही नेते महाराष्ट्राला देणार आहे.
राज्याच्या महायुती सरकारचं मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. फरांदेताईंचं मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो की अतिशय महत्त्वाचा विषय मार्गी लागला. मुला मुलींचं हजार व्यवस्था असलेलं मुला मुलींचं अद्ययावत वसतिगृह त्यांनी केलं. त्यांच्या मनापासून धन्यवाद.
समाजदृष्टीनं आजचा दिवस हा एकदम सोन्याचा दिवस आहे. सगळे लोक आरक्षणाच्या साठी लढतायत, पण आरक्षणाने समाजाला काय मिळेल आणि त्याचा कितपत फायदा होईल याबद्दल सगळे साशंक आहेत. पण ह्या आरक्षणामध्ये सुद्धा एक शैक्षणिक पात्रता, एक बौद्धिक पात्रता त्याची यावी याच्यासाठी त्याचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. नाशिक जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीनं महायुती शासनाचे खूप खूप आभार मानतो.
यावेळी छावा संघटनेचे करण गायकर, मराठा क्रांती मोर्चाचे नाना बच्छाव, शैलेश कुटे, माजी स्थायी समिती सभापती उद्धव निमसे, माजी नगरसेवक दिनकर आढाव, कैलास खानबहाले, व्यंकटेश मोरे, योगेश नाटकर, धनगर समाजाच्या वतीने विजय हाके तसेच बापू शिंदे, धनंजय माने, धनंजय बुचुडे, निलेश हाके, अनिल आहेर, दिलीप पिंगळे, चैतन शेलार, संजय फडोळ, अनिल भालेराव, वसंत उशीर आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.